Padmavati Garden आपलं स्वागत आहे. आज आपण आळूची पानं वडी करण्यासाठी कापत आहोत. कापलं आहे, ह्या टोपलीमध्ये ठेवत आहे. चला, दुसरं कापायचं आहे, टोपलीत टाकला, टोपलीत ठेवायचे. टोपलीमध्ये ठेवायचे. अशी मस्त वडी करायची आता याची, आळूची वडी, खुसखुशीत आळूची वडी. आळूची वडी करतात, आळूची भाजी करतात, गरगटा भाजी, सुकी भाजी, बेसन पीठ पेरून आळूच्या गोल वड्या, चौकोनी वड्या करता येतात. वडी करताना चिंच गूळ टाकायची असतात, नाहीतर ती पानं थोडी खाजतात, जिभेवर घशामध्ये खाजतात. त्याच्यामध्ये पानांच्या खाली किंवा पानामध्ये असं ग्रॅफाईट असतं, ते खाजतं. हा केवढी निघालीत पानं मस्तपैकी, अजून तोडायचीत. अशी मोठे मोठे पानं होतात. आणि अळूच्या बुंद्याशी म्हणजे त्याच्या खोडाशी खालच्या केळीची साल टाकायची, कांदा कापून टाकलेले वरचे ते फूल असतात ते टाकायचे. मस्त आळूची पानं मोठी मोठी होतात. किंवा कंपोस्ट खत, गांडूळ खत टाकलं तरी मस्त छान वड्या हे पानं येतात. केवढे निघाले पानं, असे मोठे मोठे. मस्त पानं, केवढी पानं निघाली आहेत, एवढी पानं मिळालीत छानपैकी. एवढ्या पानांच्या आपण वडी करणार आहोत. चला, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.